नमस्कार, मी Ranjana, Annapurna Ranjana Kitchen आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी तिळगुळाचे लाडू. बघूया कमी सामग्रीमध्ये खूप छान आणि मस्त लाडू. हे बघा, तीळ घेतलेले आहे मी, अर्धा किलो तीळ घेतलेले आहे, एक पाव गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो तीळ आणि एक पावशर गूळ. आता चला आपण तीळ भाजून घेऊया. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, कढाई गरम झालेली आहे. आपण त्यामध्ये तीळ घालते आहे. हे बघा, आपण याला मस्त असं भाजून घ्यायचं. तिळाला तीळ तडतडीत फुटेपर्यंत, ज्यावेळेस आपल्याला आवाज येतो तडतड वाजण्याचा, त्यावेळेस आपण समजायचं का तीळ भाजल्या गेलेले आहे. फुल गॅसवरती भाजायचं, मस्त खमंग चम्मच सारखा फिरवत राहायचं. खूप सोप्या पद्धतीची आणि सोपी कमी सामग्रीमध्ये ही रेसिपी आहे. खायला पण टेस्टी लागते, हेल्दी पण आहे. तिळाचे आणि गुळासोबत लाडू म्हटल्यावर सर्वांनाच खूप आवडते, खूप आवडीचे लाडू आहे हे. फक्त याला भाजून चांगल्याने भाजून घ्यायचं असते. कच्चे राहिले तर लाडू खायला खमंग नाही लागत आणि त्याची टेस्ट बदलते. त्याकरता असा चम्मच हलवत राहायचं आणि गॅस फुल असावी तर पूर्णपणे तडतडीत तीळ झाल्याच्या नंतर तीळ भाज भाजले गेले, मस्त फुलून येतात. बघा कसे फुललेले आहे, कसा तडतडीत आवाज आलेला आहे. बघा तीळ आपले भाजून झालेले आहे, आता काढून घेऊया. बघा कसे मस्त फुलून गेलेले आहे, मस्त टेस्टी लाडू बनते. सामग्री काही जास्त नाही पाहिजे, फक्त गूळ आणि तीळ भाजून मात्र भाजून घ्यावंच लागते. चांगले भाजले तरच, आणि करपू पण नाही द्यायचे. जसे तीळ तडतडीत फुलायला लागले, असे फुललेले दिसले आपल्याला का तीळ झाले म्हणायचं. थोडा कलर पण त्याला ब्राऊन येते. अरे तीळ आहे हे, पूर्ण तीळ अर्धा किलो आहे हे तीळ. एक पावशेर गूळ घेतलेला आहे, हे आपण यामध्ये घातलेलं आहे. याला मस्त एकत्र करून घेऊया. गुळाला छानपैकी कांडायचं. तीळ गूळ आपण सोबत घातलेले आहे तीळ, आणि त्यामध्ये थोडा फोडून घेतलेला आहे गूळ, गूळ घातलेला आहे. याला पूर्ण असं थोडा वेळ पाच मिनिटं असं होऊ द्यायचं, म्हणजे याचं पाणी होते गुळाचं. पाणी झाल्याच्या नंतर या तिळासोबत लाडू बनते त्याचे. तर बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि लवकर पटकन बनणारे लाडू, खूप वेळ पण नाही पाहिजे. गुळाला असं पाणी सुटते बघा. थोडा गूळ विरघळासाठी थोडं एक चम्मच छोटा पाणी घालायचं, म्हणजे त्यामध्ये गूळ विरघळून त्याचा पाक बनतो. ते तर लाडू मस्त येते. हेल्दी लाडू आहे. बघा कसे मस्त पाक बनत आहे. पूर्णपणे गूळ गूळ विरघळत आहे. गुळाचा खूप छान सेंट आलेला आहे. आपला पाक रेडी झालेला आहे. बघा, गुळाचा पाक करून पण आपण लाडू बनवू शकतो, पण मी हे नवीन पद्धतीने माझ्या वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हे बनवून दाखवत आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच बघा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. पुढे मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. बघा, हे रेडी झालेलं आहे. बघा, आपण आता याला काढून घेऊया. आपण या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे तीळ आणि गुळाचा हे पाक झालेला आहे. तर थंड करण्याकरिता आपण या प्लेटमध्ये काढलेला आहे. दोन मिनिटं याला थोडं कोमट गुणगुण होऊ द्यायचं. त्याला चटके नाही लागावं, खूप गरम आहे म्हणून याला दोन मिनिटं थंड करायला ठेवते आहे, कारण कोमटच असावं तेव्हाच लाडू बनणार.
थंड झाल्यावर लाडू बनवू शकत नाही, म्हणताना कोमट असताना लाडू बनवायचे, जास्त गरम असताना हात भाजते. तर दोन मिनिटासाठी मी याला थंड करायला ठेवलेला आहे. थंड झालेला आहे, असं जास्त थंड पण नाही, जास्त गरम पण नाही. बघा, असे करून घ्यायचे, गोल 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 छोटे छोटे. थंड झालं तर कडक येते, कडक आल्यामुळे लाडू बनायला मुश्किल जातोय, थोडं गरमच पाहिजे. लाडू रेडी आहे आपले. बघा, खूप सुंदर आणि गोल आणि गोल्डन कलर आलेला आहे, सोनेरी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.